27 फेब्रुवारी शेतकऱ्यांसाठीच्या सकाळच्या महत्त्वाच्या बातम्या. पुणे, विदर्भ व मराठवाड्यात आज विजांसह पावसाचा इशारा. दिवसा उन्हाचा चटका व सायंकाळनंतर गारठा. साखर कारखाने आर्थिक अस्थिरतेकडे. स्मार्टमधील 110 उपप्रकल्पांना मिळाली सुधारित मान्यता. अमरावती, लिंबाचे प्रति क्विंटलचे दर 10,000 रुपयांच्या पार. आवक मंदावली. दरातील तेजी कायम राहण्याचा अंदाज. नवी दिल्ली, गोदाम योजना सुरू. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. नगर, ज्वारीची आवक वाढताच दरात घट. नगरमध्ये क्विंटलला सरासरी 3200 रुपयांचा दर. पीक काढणीला वेग. शेतकऱ्यांचे दिल्ली चलो आंदोलन गुरुवारपर्यंत स्थगित. शंभू खनोरी सीमेवर आंदोलकांचा ठिय्या कायम राहणार. परभणी, बदलत्या हवामानात तग धरणारे वाण विकसित करू. पुणे, वन्यजीव प्रकल्पामधील जीवसृष्टीचा अभ्यास होणार. पुणे, बीजोत्पादक कंपन्यांचा लवकर साथीत समावेश. पुणे, उन्हाळी आवर्तनाला 1 मार्च पासून सुरुवात. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे कालवा समितीच्या बैठकीत अधिकाऱ्यांना नियोजनबाबत आदेश. विदर्भ मराठवाड्यात अल्प पावसाची शक्यता. रत्नागिरी, रत्नागिरी जिल्ह्यातील 6 शेतकऱ्यांना पुरस्कार. राजापूर, जिल्हा रत्नागिरी. पाचलमधील शेतीला गावरेड्यांचा त्रास. जळगाव, हतनूर प्रकल्पाचा पुनर्वसनास मंजुरी. चौथ्या टप्प्यातील 413 घरांना सरकारची मान्यता. धुळे, धुळे जिल्ह्यात माता मृत्यूदर कमी करण्यासाठी उपक्रम. जळगाव, जळगावात 39 हेक्टरपेक्षा जास्त वनहक्क दावे मंजूर. विहिरी व कूपनलिका आटल्याने कांदा पिकात सोडले जनावर. विहिरींची पाण्याची पातळी दिवसेंदिवस घटू लागल्याने अडचणी.
जिल्हा धुळे. शिंदखेडा तालुक्यात टंचाईची समस्या. छत्रपती संभाजीनगर. लघु व मध्यम प्रकल्पात पाणीसाठा 16%वर. मराठवाड्यातील स्थिती, दुष्काळाची तीव्रता अधिक असण्याची शक्यता. छत्रपती संभाजीनगर. प्रत्येक जिल्ह्यात दिव्यांग भवन उभारणार. गोंदिया. धानपट्ट्यात मका, हरभऱ्याला पसंती. गोंदिया जिल्ह्यात दोन पिकांखालील क्षेत्र 8,101 हेक्टरवर पोहोचले. पशुसंवर्धनातून आर्थिक उन्नती शक्य. अकोला. निवडणूक कामांचा कृती आराखडा करा. अकोला. उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर स्वाभिमानी संघटनेचे घंटा आंदोलन. बुलढाणा. कृषीतील उल्लेखनीय कार्यासाठी शेतकऱ्यांचा गौरव. पंढरपूर, जिल्हा सोलापूर. विकसित ग्रामपंचायतीची भूमिका महत्त्वाची. सोलापूर. कृषी विभागाच्या पुरस्कारात जिल्ह्याची बाजी.